Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
खाली मुंडक्यावर पाय.
प्रशासनाला आणि तुम्हाला मराठ्यांच्या असणाऱ्या जाणीवीची असणारी जाणीवच नाही या त्रासाची.
राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा अपमान केला आहे. त्यांनी भूमिका चुकीची आणि वेगळी घेतली आहे. त्याबद्दल आम्ही थेट अजितदादा पवारांशी आता बोलणार आहे. आज आज नाही भेटलो म्हणजे काय आम्ही त्यांच्यापाशी पोहोचू शकत नाही अशातला भाग नाही. पण तालुक्यात येत असताना साहेब, यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यावलकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दुसरा विषय काय नाही. राऊत साहेबांनी आणि साखरे साहेबांनी मला कुठे गेले साखरे साहेब? मला धरून मला मारहाण केली आहे. माझं घड्याळ तुटलंय, असू दे, त्याचा विषय नाही. अक्षरशः त्यांनी
धरून धरून
साखरे साहेबांनी जाणीवपूर्वक ही केलंय आणि राऊत साहेबांनी पण जाणीवपूर्वक केलंय.
वकील साहेब, पर्सनल घेऊ नका. पर्सनल नसतं ते विषय, असं नसतं नियोजन.
साहेब, आम्ही इथंच थांबवा म्हणतो तो अजून सुद्धा बघा ते हसतायत गाला. त्यांची भूमिका आमच्या विरोधातलीच आहे.
ह्या मराठा आंदोलकाला दमदाटी करून कसं थांबवू शकलो?
पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पुलिस फोर्स तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सरकार पुलिस को आगे करती है.
आम्हाला इथं भेटायचं नाही.
रोडवरच भेटायचं आम्हाला.
आता जे जे परिणाम राऊत साहेब, तालुक्यातले नेते ज्यांनी अडवायला सांगितलं, त्यांनी परत थांबू दिलं नाही.
येणारे
ह्यांनी जे केलंय त्यांनी तुम्हाला सुद्धा राजकीय भूमिका घेण्यासाठी भाग पाडले.
त्यांना राजकीय लीडरना
आपण इथे कशासाठी उभं?
दादा जे आहे ना, आधी मोहोळ एअरपोर्टवर येणार होते, बरोबर आहे? मोहोळ एअरपोर्टवरनं ते अचानक सोलापूर आले. आता सोलापूरला गेल्यानंतर
IND news Marathi, फक्त देशभक्ती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.